नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. तर आज आम्ही आलो कुरिअरला. जवळजवळ आज 50 किलोचं कुरिअर आज आपलं चाललेलं आहे. तर कुरिअर इथं आलो आहे, कुरिअरच्या पैसे बघू शकता. आणि सगळ्यांना एक विनंती की पटपट ऑर्डर टाका. ऑर्डर अशामुळे टाका की कुरिअर 15 तारखेपर्यंत चालू आहे. परत दीपावलीमुळे 5-6 दिवस सुट्टी आहे. तर जेणेकरून कुणाकुणाला ओरिजिनल तूप पाहिजे त्यांनी नक्की एकदा ऑर्डर टाका. आता ते बाहेर गेलेत, आम्हाला कुरिअर काढायचे आणि आम्ही आता कुरिअरला दोघंजण आलो आहे. त्याच्यामुळं ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी 15 तारखेच्या आत टाका. सगळ्यांना हाच माझा हे उद्देश आहे की जेणेकरून सगळ्याला आपलं माऊली तूप मिळालं पाहिजे. त्याच्यामुळं आणि व्हिडिओ काढायचं कारण आता संध्याकाळी थोडे असं बाहेर ते गेलेत म्हणून मी थोड्या वेळ व्हिडिओ काढते. आणि दिवसभर खोटं सांगत नाही तुम्हाला, माझ्या अशा चेहऱ्यावरून तुम्हाला वाटत असेल की मला व्हिडिओ काढायला होत नाही. त्याच्यामुळं आपण आता कुठं आलोय? कुरिअरला आलोय ना? कुरिअरला आलोय.
आपण आलोय कुरिअरला.
पटपट ऑर्डरी टाका तर तुम्हाला तूप मिळेल. 15 तारखेपर्यंतच ऑर्डरी आता, कारण कुरिअर आता बंद असल्यामुळं ज्याला कोणाला पाहिजे असेल ती माऊली तूप आपलं 15 तारखेच्या आत तुम्ही ऑर्डर करू शकता.
ओरिजिनल.
ओरिजिनल, कसलीही भेसळ नाही. आणि हेच कारण आहे, दिवसभर काय होतं व्हिडिओ काढायला होत नाही. त्याच्यामुळं आम्ही मला आता एवढ्या 2 दिवसात तर हेच नाही, त्याच्यामुळं थकून गेलो आहे आम्ही आता सगळेजण. आणि मुली पण आमच्या खूप काम करतात दोन्ही पण. आणि चाललंय आता, बघूयात. बारामती बघू शकता आपली. सगळी फटाक्यावाली झाल्यात का काय इकडं? तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि सगळ्यांच्या सपोर्टामुळे आज आपलं 50 किलो पुन्हा. आणि त्या दिवशीचा तर परवाचा व्हिडिओ बघितला असेल, ती 130 किलो तूप आपलं गेलेलं आहे. तर सगळ्यांनी असं सपोर्ट करा आणि असंच सगळ्यांनी मला हे करा, सपोर्ट करून सगळ्यांनी ऑर्डर टाका. एकदा एकदा आपलं माऊली तूप घेऊन बघा कसं वाटतंय काय ते. आणि एकदम छान क्वालिटी आहे, एक नंबर आहे, कसलीही भेसळ नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती, ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांना तर माहितीच आहे. आणि बघूया आता कोण कोण ऑर्डर पटपट टाकते. 15 तारखेच्या आत सगळ्यांनी ऑर्डर टाका, जेणेकरून तुम्हाला आपलं माऊली तूप भेटेल. बाय सगळ्यांना.
ते साच्यामध्ये.
साच्यामध्ये लादी पनीर.
अच्छा. अच्छा, ही पनीरची लादी आपल्याला दिसते.
ही अशी लादी पनीर
ओके, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही पनीरची लादी ती तयार करून घेता.
तयार करून घ्या.
ही 15 किलोची आहे की 10 किलोचं आहे?
ही आता 6 किलो झाली.
अच्छा, 6-6 किलोचं हे.
6-6 किलोची लादी.
अच्छा, आणि हे किती वेळामध्ये तयार होतं?
ही आता पहिल्यांदा 2-2 मिनिटाला ही लादी हलवायची.
अच्छा, 2-2 मिनिटाला तुम्ही ते हलवता.
हा, आणि मग 15 मिनिटं सेट करायला ठेवायची.
15 मिनिटं सेट करायची.
हो.
ओके, म्हणजे पनीर तयार होतं आणि पनीर तयार झाले की मग ते कटिंग करता तुम्ही.
हा, पनीर तयार कटिंग करतो, एकदम सॉफ्ट.
एकदम सॉफ्ट. ओके, म्हणजे शुद्ध दर्जेदार पनीर आपल्याला या ठिकाणी.
हा, आणि कसली कसली भेसळ, आम्ही कसली भेसळ करत नाही कुठली.
ओके, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही तुपाचं पण इकडे दिसतंय, म्हणजे मला वाटतं या पलीकडच्या केटलमध्ये, आणि मी इकडे पण थोडंसं दाखवा.
हो, तूप आहे आपल्याकडे.
इकडे तूप तुम्ही आता हे क्रीम बाजूला करून, क्रीम सेपरेटर आहे.
हो, आहे.
अच्छा, तुम्ही क्रीम सेपरेटरच्या साहाय्याने क्रीम बाजूला करून तुम्ही
हा, त्या अशा प्रकारे तूप अगोदर थोडंसं कडवून घेते.
अच्छा, तूप कडवून घेता तुम्ही.
हा, थोडंसं कडवून घ्यायचं जेणेकरून गॅसची बचत होती आणि थोडंसं पातळ झालं.
अच्छा, गॅसची बघा.